हरेगाव ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या ग्रामस्थ वसाहतीला गावठाण दर्जा मिळावा, नागरिकांची भोगवटादार म्हणून नोंद करावी, हरेगाव ग्रामपंचायतीला महसूल गावाचा दर्जा मिळावा, पीडित जमिनी भूमिहीन कुटुंबास कसण्यासाठी द्याव्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक विकास कामाकरिता लागणारी जागा ग्रामपंचायतीला वर्ग करावी, यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर काल गुरुवारी सुमारे अडीच हजार ते तीन हजार महिला पुरुष ग्रामस्थ यांचा मोर्चा नेण्यात आला. हरेगाव येथे अनेक वर्षांपासून नागरिक राहत आहेत. ही जागा जमीन ही सरकारच्या मालकीची आहे. बेलापूर साखर कारखाना आणि शेती महामंडळ कामगार सेवानिवृत्त झाल्याने ते बेरोजगार झाले आहेत. त्यांना काम आणि स्वतःची जमीन जागा नाही, ते भूमिहीन आहेत. हरेगाव येथील ऐंशी टक्के समाज हा मागासवर्गीय आहे. कामगार वसाहतीत राहणाऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. ग्रामपंचायत हद्दीतील सर्व वाड्या वस्त्या ह्या दलित वस्ती म्हणून सन दोन हजार अकरा मध्ये घोषित झाल्या आहेत. येथील नागरिकांना पाणी, स्ट्रीट लाईट, गटार, रस्ते, सार्वजनिक शौचालय इत्यादी सुविधा दलित वस्ती योजनेखाली पुरवित आहेत. नागरिकांची भोगवटादार सदरी नोंद नसल्याने ग्रामपंचायतला करवसुली होत नाही. बेलापूर शुगर आणि शेती महामंडळ यांच्याकडून मिळणारे ठोक अंशदान स्वीकारायचे नाही असा ग्रामसभेत ठराव झालेला आहे. कामगार, कष्टकरी यांचे पुनर्वसन करण्याऐवजी त्यांना बेघर करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे ही लोकवस्ती उठवून हरेगाव उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र शासनाने असा निर्देश दिला की उक्त अधिनियम लागू असलेल्या गावातील शेतमजूर आणि कारागिरांच्या वस्तीच्या ठिकाणी घरे आणि घराखालील जमिनी यासंबंधी अधिकार अभिलेख सदर अभिलेख नियमाखालील मुंबईत कुळवाट आणि शेतजमीन एकोणीसशे छप्पन्नच्या नियम अकरा अन्वये विविध रीतीने तयार करण्यात यावे. या निर्णयानुसार नागरिकांनी कुटुंब प्रमुखाच्या नावाने ग्रामपंचायत हरेगावकडे भोगवट सदरी नोंद करिता अर्ज केले आहेत. हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी ग्रामस्थांना आशा आहे.
साहेबांच्याकडे आता मोर्चाने आलो होतो, तर आम्ही आता कलेक्टर साहेबांना भेटून आलो. त्यांनी आम्हाला सांगितलं तर दोन दिवसामध्ये तुम्ही सविस्तर तुमचं जे म्हणणं आहे ते कागदावर द्या आणि त्याच्यानंतर आम्ही ज्या जागेमध्ये तुम्ही राहता, ज्यांच्या ताब्यात ती जागा आहे असं म्हणतात, त्या जागेच्या लोकांना बोलवून सविस्तर माहिती घेऊ आणि तुमच्या मागण्याची ताबडतोबीने पूर्तता करण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
तुम्ही वारंवार मागणी केली होती, पण नेमकं न न व्हायचं कारण काय?
वारंवार मग दोन हजार सात दोन हजार सात पासून आम्ही ह्या गावठाणाचं पाठपुरावा करतोय आमची ग्रामपंचायत, परंतु अद्यापपर्यंत ते झालेलंच नाही. कारखाना बंद झाल्यापासून तो होतीच, पण दोन हजार सात पासून तीव्र गतीने ते ग्रामपंचायतीने त्याची पाठपुरावा केला, परंतु अद्याप झालं नाही. म्हणून आज आम्हाला सगळे ग्रामस्थ एकत्र करून ह्या मोर्चाचं नियोजन करावं लागलं आणि कलेक्टर कचेरीवर यावं लागलं. त्या आज त्यांच्या सांगण्यानुसार जाणार, परंतु जर आमच्या मागण्या योग्य वेळेत पूर्ण झाल्या नाही तर आम्ही आमची पुढची दिशा ठरवू.